राज्यात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र राज्य शासन निवडणूक आचारसंहितेचं कारण सांगून दुष्काळी उपाययोजना करण्यात टाळाटाळ करत आहे, असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केलाय. दुष्काळी उपाययोजना तातडीनं व्हावी यासाठी शेट्टी यांनी पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांना निवेदन दिलं. तसंच शेती आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला कायम विरोध राहील असंही शेट्टी यांनी स्पष्ट केलं.
दुष्काळानं महाराष्ट्रातील जनता होरपळली जाते. पाण्याची प्रचंड टंचाई निर्माण झालेली आहे. पाण्यासाठी महिलांना वनवन फिरावं लागतंय. जनावरं चाऱ्यासाठी तडफडत आहेत. अशा परिस्थितीमध्ये शासन व्यवस्था ठप्प आहे. प्रशासन काही हालचाल करायला तयार नाही. आचारसंहितेचा बागुलबुवा दाखवून निर्णय होत नाही. दुष्काळाला सांगून काही आचारसंहिता लागू झालेली नव्हती. तेव्हा विभागीय आयुक्त या नात्यानं आज चंद्रकांत पुलकुंडवार साहेबांना भेटून त्यांना विनंती केली की शासनाची जबाबदारी आहे दुष्काळात होरपळलेल्या जनतेला दिलासा देण्याची.